यार क्या लग रहा है. हेलो.
बाईल उद्या. ओ बापरे.
नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत Statue of Unity इथल्या एक अतिशय रोमांचक आणि नैसर्गिक अनुभव देणाऱ्या ठिकाणी, ते म्हणजेच जंगल सफारी पार्कमध्ये. नर्मदा नदीच्या काठी वसलेलं हे ठिकाण फक्त पर्यटन स्थळ नाही, तर निसर्ग, वन्यजीव आणि आधुनिक व्यवस्थापन यांचा सुंदर संगम या ठिकाणी आहे. जवळपास 375 एकरांवर पसरलेला हा सफारी पार्क भारतातील आणि जगभरातील विविध प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासासारख्या वातावरणात पाहण्याची अनोखी संधी आपल्याला या ठिकाणी मिळते. या ठिकाणी तुम्हाला आशियाई सिंह, आफ्रिकन चित्ता, झेब्रा, जिराफ, वाघ आणि हरणांच्या विविध जाती आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या दुर्मिळ पक्षी आपल्याला बघायला मिळतात. खास डिझाईन केलेल्या सफारी झोनमध्ये बसून आपण या प्राण्यांना मोकळ्या वातावरणात फिरताना पाहू शकतो, ज्यामुळे हा अनुभव प्राणी संग्रहालयापेक्षा तर खूप वेगळा आणि रोमांचक वाटतो. या ठिकाणचं एंट्री तिकीट फी आहे 200 रुपये प्रत्येकी आणि या ठिकाणी फक्त कॅश पैशांनीच तिकीट काढता येतं. सगळ्यात आधी आपल्याला ही बघायला मिळते ती म्हणजे जंगली मांजर आणि त्यानंतर मग आपल्याला वाघ, सिंह, चित्ता, झेब्रा, जिराफ असे सगळे आपल्याला प्राणी बघायला मिळतात. त्यामध्ये जर वाघ, सिंह आणि चित्ता हे जे आहेत तर हे अशा प्रकारच्या काचांमधून अगदी खूप जवळून आपल्याला अनुभवायला मिळतात.
हो भाई, थोडा तिच्यावर चढला होता नेटवर. हे बाय, पक्षी पक्षी, हा नेटवर पक्षी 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 पकडतोय तो.
अशा प्रकारचे चित्ते, वाघ, सिंह, इथं सुद्धा आपल्याला चित्ता छान अशा काचामधूनच खूप जवळून बघायला मिळतो.
જો આયો આયો. હા, બધા એની જ રાહ જોઈને બેઠા છે. આ લોકો.
ખરાબ છે મારા જે જોવાની હો આને. મોરનો નથી.
मोठा मध्ये चालला का बे तो?
त्यांच्यामध्ये नाही बंद केले त्याचे ते.
એના ઘરમાં જવાના મૂડમાં. મયુર.
आणि इथं सगळ्यात मेन म्हणजेच ब्लॅक कलरचा चित्ता आपल्याला इथं बघायला मिळतो. आणि बऱ्याचशा प्राणी संग्रहालयांमध्ये सिंह जो आहे तर झोपलेलाच दिसून येतो, तर इथं सुद्धा सिंह झोपलेलाच होता आणि अतिशय मस्त असे छान पाय वगैरे वर करून मस्त असं झोपलेला होता.
लोक चाले, लोक नुसतं पाहून हसताय.
आणि त्याच्या झोपण्यावरून भरपूर सारे लोक इथं कॉमेडी करत होते आणि खूप हसत सुद्धा होते.
यार क्या लग रहा है। हेलो।
आणि हा पांढरा वाघ ना त्याच्यामध्ये काहीतरी कमतरता असते, त्यामुळे मग त्याला असा पांढरा कलर असतो, पण तो अतिशय ॲक्टिव्ह असतो उलट, कारण की बऱ्याचशा प्राणी संग्रहालयांमध्ये बघून ते असं समजलेलं आहे. तर इथं ना या काचामधून असं वाटत होतं की फक्त या काच जर फुटला आणि हे सगळ्यांच्या डायरेक्टली बाहेर आला तर काय होईल आणि काय नाही. खूप भीती वाटत होती आणि सगळे लोक छान असा मजा घेत होते, एन्जॉय घेत होते. आणि खरं तर ना ह्याचं जेव्हा आपण बघितलं नाही सगळं तर तेव्हाच अगदी आपले 200 रुपये वसूल झाले असंच वाटलं.
हो.
त्यानंतर मग आपल्याला बाकीचा जो जंगल सफारीचा पार्क आहे किंवा पार्ट आहे तर तो आपल्याला अशा प्रकारच्या गाड्यांमधून म्हणजेच ज्या बस असतात त्यामधून आपल्याला फिरवतात. म्हणजे पायी चालण्यासारखा हा एरिया अजिबात नाही आहे. भरपूर प्रमाणामध्ये जसं का मी तुम्हाला सांगितलं की 375 एकरामध्ये हा संपूर्ण परिसर जो आहे तो पसरलेला आहे, त्यामुळे तेवढं चालणं तर आपल्याला शक्य नाही. त्यामुळे ह्या 200 रुपयाच्या एंट्री तिकीटमध्येच आपले हे सुद्धा तिकीट ॲड असतं. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला या गाडीमधूनच फिरवलं जातं. ज्या ज्या ठिकाणी असं बघण्यासारखं आहे तर तिथं गाडीचा स्पीड जो आहे तर तो कमी केला जातो. आणि मग त्यानंतर जर कुठे चिडियाघर असेल किंवा कुठे काही असेल तर ते आपल्याला त्या स्टॉपला सोडतात. आणि मग तिथून आपलं चिडियाघर वगैरे बघून झालं किंवा काही झालं, जे जे आपल्याला बघण्यासारखं आहे ते बघून झालं की मग आपण परत त्याच पुढच्या स्टॉपला जायचं आणि तिथून परत आपल्याला बाकी जी गाडी असते ना तर ती पिक करते. तर इथं तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी ना चिडियाघर होतं, तर हे ना अगदी ओपन स्पेसमध्ये हे अशा प्रकारचे ना पक्षी वगैरे ठेवलेले आहेत. म्हणजे वरच्या साईडने जाडी आहे, पण समोरच्या साईडमधून गेटमधून वगैरे त्यांनी बाहेर निघायला नको म्हणून अशा साखळ्यांच्या टाईपमधलं ना गेट तयार केलेलं आहे. आणि मोर, पोपट किंवा अशा वेगवेगळ्या पक्ष्यांचा अनुभव आपल्याला खूप जवळून घेता येतो.
तोता.
पोपट पोपट.
एकच आहे पण हा.
आता ते झाडांवरती बसले. मुर्गे ना?
नाही नाही, शहामुग नाही ते.
मग काय ते?
शहामुग लय मोठं राहतं रे.
तिथं इतके वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते की अजिबात कळत नव्हतं आणि ते पक्षी सगळे एकाच ठिकाणी बसल्यामुळे किंवा एकाच ठिकाणी असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी त्यांचा टॅग वगैरे लावणं अजिबात शक्यसुद्धा नव्हतं. एकदम वरच्या साईडला अशा प्रकारे छान असा ब्रिज तयार केलेला आहे आणि ब्रिजच्या खालच्या साईडला दोघी साईडला पाणी असून त्या ठिकाणी मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे छान असे ठेवलेले आहेत आणि ते पक्षी जे आहेत तर ते पाण्यामध्येच त्यांना खूप छान वाटतं, त्यामुळे मस्त ते इकडून तिकडे इकडून तिकडे छान असे फिरत होते.
कोणीतरी लाईन लावून ठेवा, आपण मागणं बघून. हे मुलांना पूर्ण लावून दे.
देखो इस साइड. अब उतरना, हम गाड़ी पर उतरना नहीं है. क्या इंडियन चिंकारा, चितारा, चितारा.
ઓલા તો હરણ
इस साइड है, इस साइड देखो.
आणि सोबतच या ठिकाणी व्हाईट कलरचे हरिणसुद्धा होते.
व्हाईट गधा भी. हा?
तर गाडीमधूनच आपल्याला अशा प्रकारचे हरिण, चिकागो असे आपल्याला बघायला मिळतात. भरपूर प्रमाणात अशी काही चालण्याची आपल्याला गरज पडत नाही, पण काही काही ठिकाणी जर वेगळं काहीतरी असेल ना तर तिथं उतरून आपल्याला बघायला आतमध्ये जावं लागतं.
स्पॉटेड.
आणि जसजसं आपण ना मधल्या साईडला जात होतो, म्हणजे जंगल सफारीच्या आतमध्ये जसं जसं जात होतो ना, अगदी तसं तसा खूप जास्त थंडावा वाटत होता. कारण की त्या संपूर्ण जे आहे तर ते आजूबाजूला जंगलाचाच भाग होता आणि फक्त जे आहे ना मधल्या साईडने छान असा सिमेंटचा रोड तयार केलेला होता आणि तो रोडसुद्धा एकदम असा वळणा वळणाचा होता आणि त्यामुळे मग एकदम पटापट आपल्याला जे आहे ना खूप जास्त दूर दूरपर्यंत प्राणी ठेवलेले होते, तरीसुद्धा आपल्याला एकदम झटपट असे सगळेजण प्राणी पक्षी आपल्याला बघायला मिळत होते. म्हणजे नाहीतर काय होतं, जनरली एक प्राणी या टोकाला दुसऱ्या टोकाला असं काहीसं होतं, त्यामुळे मग असं काहीसं इथे नव्हतं. छान असं गाडीमध्ये बसून आपल्याला छान संपूर्ण निसर्गाचा जो आनंद आहे ना तर तोसुद्धा या ठिकाणी घेता येतो. आणि खरं तर जंगल सफारी जी असते ना तर ती गाडीतूनच आपल्याला जंगल सफारी म्हणजे सफारीमधून तर हे इथे ह्या अशा प्रकारच्या ई बस आहेत आणि त्यामधून आपल्याला ही छान अशी सफारी आपल्याला घडून येते. त्यानंतर सगळ्यात जर काही इंटरेस्टिंग असेल तर ते म्हणजेच ह्या ओरंगुटांचं छान असं पुढचं जे आहे ना तर ते तुम्ही नक्कीच बघा. बघा तो काय करतोय. अगदी आधी मानव जो होता ना तर तो अशाच प्रकारे दिसत असावा असं मला वाटतं.
ए मानव आ गया, मानव आ गया, मानव मानव.
ए फोन को दूर रखना रे, फोन को दूर रखना. ओ हो हो हो, देख देख गुस्सा कर रहा है.
अरे
फोन को दूर रखना.
मेरा भाई, मेरे साथ डांस कौन खेलेगा? मेरा भाई अंदर चला गया.
आवाज नहीं, आवाज
इतने डंडे के पीछे छुपा हुआ है आधा तो. बाहर निकल.
आ जाओ, देख लिया.
अरे वो मारी वाला भी थकी दवा.
नहीं है.
मौसम मौसम हाँ
85 81.
बजे तो हाँ.
त्यानंतर या ठिकाणी होते अगदी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, जे पक्षी आपण खूप असे विविध कलरचे कधी बघितलेले सुद्धा नाहीत, अशा प्रकारचे पक्षी जे आहेत ना, तर या जंगलामध्ये आहेत.
કુકડા પોપટ ને એવા છે, મોટા પોટા. મસ્ત આવે છે. ચાલો પછી તું બી અહીંયા ઉભો રહે. આ બાજુ જો, સ્માઈલ.
ओ, इकडे पहा.
હા, ફાઇન છે.
हम्म.
उसका नाम हैप्पी.
हे बघ विहान.
Happy happy one photo. उधर का हैप्पी हैप्पी बोलने का आप बोले ना एक बार.
हॅपी.
बघा.
आणि ह्या पक्षाचं नाव होतं हॅपी. तर तिथं जे डेली बेसिसवरती लोकं येतात, म्हणजे त्यांचं जे इन्फॉर्मेशन असते तर ती कलेक्ट करायला वगैरे, तर त्याने हॅपी म्हटल्यानंतर ना त्याने एकदम छान असा रिस्पॉन्स दिला होता.
आफ्रिकन क्राउनट क्रेन येतो. African crowned crane. आणि त्याच्या याच्यावर कसं छान असं तुरे तुरे असं वाटतं, असं चिपकवलेलं आहे ना.
जल्दी आओ, जल्दी आओ. गर्दन देख रहे हैं.
आणि जिराफ खाली वाकून खाऊ शकत नाही ना, म्हणून त्याला असं छान झाडांचं जे फांदी आहे ना, तर ती अशी लटकवून खायला दिलेली होती आणि तो खातसुद्धा होता. आणि
बस अब हम पहुंच गए कैफे पर।
इथं बघू शकता मस्त असा झेब्रा आहे. तर झेब्रा तर 2 ते 3 झेब्रे होते, छान मोठे मोठे असे. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा संपूर्ण जंगल सफारीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.